भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांना चांगलंच सुनावलं आहे. राज्यामधील एक मोठी ताई आणि ही दुसरी चटरपटर. हे चटरपटर नाव मी ठेवलं नसून नीलमताईंनी ठेवलं असल्याचं म्हणत नीलम गोऱ्हे यांचे आभार मानायला पाहिजे असं त्या म्हणाल्या. विरोधकांना कुठलंही काम नसून सकाळी उठल्यानंतर ते एकच काम करतात, ते म्हणजे मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांचा राजीनामा मागायचं. यामुळे त्यांच्या टीकेवर आम्ही लक्ष देत नाही आणि उत्तरही देत नाही असंही त्या म्हणाल्या.
गोष्टींवरती उत्तरं द्यायला आम्ही बांधील नाही आहोत. आलं का लक्षात? आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला यांचं राज्य होतं त्यावेळेला यांनी काय उन्माद केला हे संपूर्ण maharashtraने पाहिलेलं आहे. आम्ही एक मुंबईतल्या वाकोल्यामध्ये एक घटना घडली, ज्या ठिकाणी त्या बाईच्या गुप्तांगामध्ये रॉड घालून तिला मारण्यात आलं. त्यावेळेला विशेष अधिवेशन लावा म्हणून या सटर फटर बाईच्या मुख्यमंत्र्याला आम्ही सांगितलं होतं त्या ठिकाणी. हा शब्द माझा नाहीये बरं का, नाहीतर मला चित्राताई असं म्हणाल्या, हा शब्द माझा नाही. पण मी तुम्हाला सांगते की त्यावेळेला आम्ही विशेष अधिवेशन लावा म्हणून सांगितलं होतं, तर या उद्धव ठाकरेंनी आमच्यावरती केसेस केले. त्याच्यामुळे यांना बोलायची नैतिकता नाहीये, हे मला या ठिकाणी स्पष्टपणे सांगायचंय. त्यांना फक्त एकच अजेंडा आहे, सकाळी उठलं का मुख्य उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा राजीनामा मागा, एवढं एकच काम यांचं. सकाळी उठलं की हेच सुरू करायचं, देवेंद्रजींच्या नावाने सुरुवात करायची. हे तुमच्यासारखं facebookवरचं सरकार नाही आहे, हे लोकांच्या फेसवर स्माईल आणणारं सरकार आहे. आज सरकार गाव गाड्यांवरती रस्त्यांवरती जाऊन लोकांपर्यंत पोहोचतंय.